वाशी येथील एका कार्यक्रमामध्ये ज्ञानेश महाराव या वक्त्याने केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ नागपूरच्या रामनगर येथे भाजप आणि हिंदू संघर्ष समितीकडून निषेध आंदोलन करण्यात आले. ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मीयांच्या आराध्य दैवताबाबत वादग्रस्त, आक्षेपार्ह आणि अपमानजनक वक्तव्य करत असताना शरद पवार काहीच बोलले नाहीत. हिंदूचा होणारा अपमान ते पाहत बसले होते, म्हणजेच हिंदू देवतांच्या अपमानाला त्यांची मूक संमती होती. त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज आणि भाजपतर्फे तर्फे नागपूरच्या रामनगर चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी रामनगर चौकातील हनुमान मंदिरासमोर श्रीराम जयरामचे नारे देण्यात आले.
या शरद पवारांचं करायचं काय? या शरद पवारांचं करायचं काय? या शरद पवार मुर्दाबाद, शरद पवार मुर्दाबाद, शरद पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, ज्ञानेश महाराज मुर्दाबाद. अरे जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. बोलो सच्चिदानंद भगवान की, भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, श्री राम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, श्री काशी विश्वनाथ की, पवन सुत हनुमान की, बोलो रे भाई सब संतन की, बोलो रे भाई सब भक्तन की, महावीर स्वामी की, भगवान तथागत गौतम बुद्ध की, छत्रपति शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की, गुरु गोविंद सिंह की, बोलो रे भाई सब संतन की, बोलो रे भाई सब भक्तन की, सनातन हिंदू धर्म की. नमः पार्वती पतये हर हर.
आजचा जो निषेध आहे ह्या दोन व्यक्तींच्या विरोधात सर्व हिंदू समाज हा एकत्र झालेला आहे. ज्ञानेश महाराव नावाचा एक व्यक्ती संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्याच्या बाजूला शरद पवार बसलेले असतात आणि तो स्टेटमेंट देतो शरद पवाराच्या समोर, असंख्य बहुसंख्याक हिंदूंचा देश हा भारत देश आहे, रामाला मान्यता काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आहे, ज्या रामाचा आदर्श घेऊन ह्या देशाची प्रेरणा आहे. परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी ह्या देशात रामराज्याची कल्पना करतो आहे, रामराज्य झालं पाहिजे. अशा वेळेस ज्ञानेश महाराव नावाचा व्यक्ती हा आपल्या असंख्य कोटी हिंदूंच्या विरोधातल्या आराध्यांच्या विरोधामध्ये वाचाळ शब्द बोलतो, तो त्यांच्या चरित्रावर जातो. ज्ञानेश महारावची लायकी तरी आहे का? ज्ञानेश महारावची लायकी रामाबद्दल बोलायची नाही तर एखाद्या चांगल्या संताबद्दल बोलायची सुद्धा लायकी नाही आहे. ज्ञानेश महारावला हे माहीत नसेल, ज्या दिवशी तो मरेल त्याला समजेल की नाही समजेल, पण त्याच्या त्याला जो खांदे जे चार लोक देतील आणि त्याच्या पाठीमागे जे आठ लोक राहतील हे बारा लोकही श्रीराम जयराम जय जय राम म्हणतील, तेव्हाच त्याला मुक्ती सुद्धा मिळेल. ज्ञानेश महारावासारखा व्यक्ती, वाचाळ व्यक्ती असा बोलतो आणि शरद पवार सारखी सुज्ञ व्यक्ती शरद पवार ती ऐकत असते. शरद पवार हे काही हिंदू नाही आहे, हे पण हिंदू विरोधी आहे, हे आतंकवाद्यांना समर्थन करणारे आहेत, जितुद्दीन आव्हाडांना समर्थन करणारे आहेत. शरद पवार एका ठिकाणी सांगतो मटण खाऊन मी मंदिरात जातो, हे त्याला शोभतंय का? हिंदू संस्कृतीच्या विरोधात केवळ सत्तेसाठी आणि मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यासाठी हे प्रयोग शरद पवारांचे चाललेले आहे. कुठे मराठा कुणबी समाजामध्ये वाद निर्माण करणे, कुठे ओबीसी मराठा वा-, वाद निर्माण करणे, कुठे हिंदू बौद्ध वाद निर्माण करणे, कुठे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करणे, ही शरद पवारांची खेळी ही सत्तेसाठी आहे. ही सत्तेसाठी आम्ही कोणीही सहन करणार नाही. दुसरं, आम्ही सर्व हिंदू आहे, आमच्या देवाबद्दल जर बोललं तर ज्ञानेश महारावाला आमची चेतावणी आहे की तुला खांदा देणारे लोक श्रीराम जयराम जय जयराम नाही म्हणतील, जे त्याला म्हणायचं असेल ते म्हणत जाईन, पण त्याला घाटावर पोचवायला आम्ही जागासुद्धा देणार नाही. इतकी आमची हिंदूंची ताकद आहे आणि हिंदूंवर त्यांनी यायचं नाही. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदूंच्या रक्षणासाठी भगवा झेंडा हातात घेतला आणि सर्व मुसलमान शाही कापून, आक्रांतांना कापून हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापित केलं. त्यांचे पूर्वज, त्यांचे वंशज आम्ही सर्व हिंदू आहे, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो आहे. एकीकडे राहुल गांधी सांगतो की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्यांनी आपली पोळी शेकली आणि आता तो म्हणतो की आम्ही आरक्षण रद्द करणार.
आरक्षण रद्द करण्याच्या कोणाच्याही बापामध्ये दम नाही, राहुल गांधीच्याही बापामध्ये दम नाही जो आरक्षण रद्द करू शकणार, त्याला आम्ही सहन करणार नाही. आरक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे, तो परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला आहे आणि तो आरक्षण भारतीय जनता पक्षाचं किंवा हिंदू विचारांचं, राष्ट्रवादी विचारांचं सरकार राहील, राष्ट्रभक्तांचं सरकार राहील, तोपर्यंत दलित ओबीसी सर्व समाजाला आरक्षण मिळत राहील. ज्ञानेश महारावांचा आम्ही निषेध करतो आणि ज्या दिवशी तो मिळेल, नागपुरात मिळेल, त्याचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.